पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत वाखरी गटात मोठी राजकीय झाली आहे उमेदवारी वाटपावरून नाराज झालेल्या भगीरथ भालके आणि आमदार अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी सामूहिकरित्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे या बंडखोरीमुळे भाजप उमेदवार मोनिका काळे यांचे पारडे जड झाले असून विरोधकांच्या गोटात खळबळ उडाली आहे या गटात स्थानिक उमेदवाराऐवजी गटाबाई हेरील मयुरी बागल यांना उमेदवारी देण्यात आली भागीरथ भालके यांच्या गटातून एका उच्च शिक्षित स्थानिक महिला उमेदवाराचे नाव चर्चेत होते मात्र ऐनवेळी त्यांना डावलून बाहेरील व्यक्तीला संधी दिल्याने कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या स्थानिक निष्ठावंतांना किंमत नसेल तर पक्षात राहून काय करायचे असा संतप्त सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे या सर्व नाराज कार्यकर्त्यांनी आमदार समाधान अवताडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपचा झेंडा हाती घेतला यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी मोनिका काळे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा विडा उचलला या पक्षप्रवेशामुळे भालके आणि पाटील यांच्या बालेकिल्ल्याला मोठे खिंडार पडले आहे एकीकडे भालके पाटील गटात झालेली फाटाफूट आणि दुसरीकडे भाजपची वाढलेली ताकद यामुळे या, या गटाचे राजकीय समीकरण पूर्णपणे बदलले आहे मोनिका काळे यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहता त्यांच्या विजयाचा मार्ग आता अधिक सुकर झाल्याची चर्चा रंगली आहे निवडणूक अंतिम टप्प्यात असताना झालेली ही पडझड भगीरथ भालके आणि आमदार अभिजीत पाटील यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे आपल्या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार आदरणीय दादा देशमुख आणि पंचायतच्या निधीने जिल्हा परिषदेतील संघातील या उमेदवार आमच्या ताई आणि आमचे मला गोसाई आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या मोठ्या मंडळी आता जे ओहा झाला सगळा पूर्ण आमच्या गावाचा फडक्यात घाटाचा म्हणत नाही गावाचा परंतु अतिशय आमच्यावरती अन्यायाची बाजू रचडी केली आणि ह्या पूर्ण अन्यायाच्या बाजूला कुठंतर वाचा पडावी कुठंत्र आम्हाला न्याय चांगल्या पद्धतीचा मिळावा आणि लोकांचं कुठंत्र भलं व्हावं त्या दृष्टिकोनानं आम्ही बऱ्याच प्रयत्नवादी होतो परंतु आम्हाला कोण न उघडता मोडून लागण्याचा प्रयत्न केला परंतु की आज लोकशाही आम्ही कोणाच्या आमिषाला न बळी पडता कोणाच्या वक्तृत्वाला न बळी पडता आमच्या गावातील माझ्या गायकवाड परिवारातील नाही आमच्या गावातील कोण ही दोन नंबर धंदेवाला नाही आणि ही, ही मनखुशीनं चाललेला सगळा तो खेळ होता या तालुक्याच्या नेते मंडळीनं मोडून काढला त्याबद्दल आम्ही सर्वजण लोक आमच्या नाराजपणानं आम्ही आमच्या कुठल्याही दादांना सुद्धा किंवा तुम्हा लोकांना सुद्धा आम्ही न काय करता आम्ही आमच्या सहकुशीनं आपल्या दोन्ही उमेदवाराला भरघोस अशा मताने निवडून आणण्याबद्दल आमची आम्ही सुद्धा आता जीवन जी या पूर्ण गावातील मंडळी बरोबर आम्ही हातात हात घालणार इथून कोणतं काम करणार राजकारणात कोण कोणाचा वैरी कोण कोणाचा बांधकुलाम नसतो मित्रांनो ही माझ्या गटात ती माझ्या गटात आहे मी गावातल्या सुद्धा नेते मंडळी नवीनच घेतली कालचं आपलं असं ती काय सोडून द्या आम्ही आज तुमच्यावर खांद्याला खांदा लावून काम करतोय तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारची वागणी द्यावी ही आम्ही तुम्हाला समोर सांगतोय आणि कृपा करून आमच्याकडे कोण भला नसणारा माणूस कोण येणारा माणूस आहे आमच्या एखाद्या मुलातनं कोण काय चालेल आम्हाला ताबडून आमचा कांदा आम्हाला कळवा आम्ही त्याचा बंदोबस्त लागेच त्या ठिकाणी करू पण आता जे आम्ही जे हातात घेतले आज जे कमलाचं निशान जे हातात घेतले ते आता आम्ही विजयापर्यंत संपूर्ण कार्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही त्यांचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या डोळ्यात मी भरपूर बसलेला आहे मी मला माहितीच वाटतो पण मी जे प्रयत्न करतोय चांगल्यापर्यंत करतोय आपण काय त्यांना वाईट म्हणायला आम्हाला त्यांचे विचार पट आम्ही बाजूल आणि आता आम्ही तुम्हाला चांगल्यापर्यंत मदत करायला तयार आहे रस्त्यावर रस्त्यावरती आहे